Hello friends, welcome back to this video. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पास्ट परफेक्ट टेन्स म्हणजेच पूर्ण भूतकाळातील डब्ल्यू एच क्वेश्चन हे इंग्रजीमध्ये कसे विचारले जातात ते शिकणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण प्रेझेंट परफेक्ट टेन्स म्हणजेच पूर्ण वर्तमान काळातील डब्ल्यू एच क्वेश्चन कसे विचारले जातात ते शिकलो होतो आणि आज या व्हिडिओमध्ये मी मराठीतून काही पूर्ण भूतकाळातील प्रश्न लिहिलेले आहेत आणि ते देखील डब्ल्यू एच क्वेश्चन आहेत. तेव्हा ते इंग्रजीमध्ये त्याच्या स्ट्रक्चरनुसार कसे बनवले जातात ते शिकणार आहोत. तेव्हा संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉनचे बटन देखील क्लिक करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मग आता ही प्रश्न बघूया. तर इथे बघा, हे मराठीतून मी W H question W H question म्हणजेच काय की त्या प्रश्नामध्ये प्रश्नार्थक शब्द हा दिलेला असतो. तर अशा प्रकारचे प्रश्न मी इथे पूर्ण भूतकाळातील लिहिलेले आहेत. पण त्याआधी या प्रश्नांचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन कसे केले जाते त्याची रचना आधी आपण आता बघणार आहोत. तेव्हा इथे बघा, तर सर्वात आधी आपण काय घेत असतो? डब्ल्यू एच क्वेश्चन असले म्हणजे सर्वात आधी आपण प्रश्नार्थक शब्द what, where, when, who, why अशा प्रकारचे प्रश्नार्थक शब्द आपण प्रश्न विचारताना घेत असतो. त्यानंतर भूतकाळ असल्यामुळे हॅड या सहाय्यकारी क्रियापदाचा वापर आपण करत असतो. त्यानंतर आपण घेत असतो सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजेच काय तर कर्ता. त्यानंतर पूर्णकाळ असल्यामुळे क्रियापदाचे हे तिसरे रूप आपण वापरत असतो. व्ही थ्री फॉर्म म्हणजेच काय तर क्रियापदाचे तिसरे रूप. त्यानंतर ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म आपण घेत असतो. तर अशा प्रकारे पूर्ण भूतकाळामध्ये डब्ल्यू एच क्वेश्चन बनवताना रचना ही केली जाते. आता यानुसारच आपण प्र मराठी प्रश्नांचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करणार आहोत. तर इथे बघा, हा पहिला प्रश्न आहे, तू घरी कधी पोहोचला होतास? बघा, हा पूर्ण भूतकाळातला प्रश्न आहे. तर सर्वात आधी आपल्याला काय घ्यायचं आहे तर प्रश्नार्थक शब्द. आता इथे प्रश्नार्थक शब्द कोणता आहे? कधी. आता कधीसाठी आपण काय वापरतो इंग्रजीमध्ये शब्द तर व्हेन. म्हणून आपण सर्वात आधी काय लिहिणार आहोत इथे? व्हेन हा शब्द, प्रश्नार्थक शब्द घेणार आहोत. व्हेन प्रश्नार्थक शब्द घेतल्यानंतर आपल्याला हॅड हे सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं असते. होतास यासाठी आपण हॅड हे सहाय्यकारी क्रियापद घेत असतो. त्यानंतर आपल्याला घ्यायचा असतो सब्जेक्ट. सब्जेक्ट आहे तू. आता तूसाठी आपण इंग्रजीमध्ये तू किंवा तुम्ही यासाठी आपण इंग्रजीमध्ये यू वापरत असतो. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? You. When had you. त्यानंतर आपल्याला क्रियापदाचे तिसरे रूप घ्यायचे असते. आता क्रियापद आहे पोहोचला, म्हणजेच पोहोचणे हे मूळ क्रियापद आहे. त्याला इंग्रजीत आपण रीच हा शब्द वापरत असतो. मग आता रीच याचा व्ही थ्री फॉर्म म्हणजेच त्या क्रियापदाचे तिसरे रूप आपल्याला इथे घ्यायचे आहे, ते असते reach. R E A C H E D, reach म्हणजे पोहोचला.
When had you reached आणि सर्वात शेवटी काय आहे? ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट कोणता आहे तर घरी. घरीसाठी आपण इंग्रजीमध्ये होम हा शब्द वापरत असतो. आणि शेवटी काय द्यायचं आहे? Question mark. When had you reached home? तू घरी कधी पोहोचला होतास असा प्रश्न आपण विचारत असतो. When had you reached home असा तुम्ही इंग्रजीमध्ये हा प्रश्न विचारू शकता. आता नेक्स्ट बघा, नेक्स्ट क्वेश्चन आहे, तू मला किती वेळा फोन केला होतास? बघा, तू मला किती वेळा फोन केला होतास हा प्रश्नसुद्धा आपण विचारत असतो. बऱ्याच वेळेला एखाद्याने फोन केलेला असेल, तो म्हणे मी सारखा सारखा तुला फोन करतो, मग आपण लगेच विचारतो मला किती वेळा फोन केला होतास. तर आता बघा, इथे आधी प्रश्नार्थक शब्द आपल्याला बघावा लागेल. प्रश्नार्थक शब्द कोणता आहे? किती. किती वेळा हे पूर्ण आपल्याला इथे घ्यावं लागेल प्रश्नार्थक शब्दासाठी. आता कितीसाठी आपण how many हा शब्द वापरत असतो, म्हणून सुरुवातीला आपण इथे काय लिहिणार आहोत? How many. आणि वेळासाठी काय वापरतो आपण? टाइम्स. How many times. वेळसाठी time आणि इथे वेळा आहे म्हणून how many times. त्यानंतर आपल्याला सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं आहे हॅड. होताससाठी had. How many times had. त्यानंतर कर्ता, कर्ता आहे तू. तूसाठी परत इथे आपण वापरणार आहोत you. How many times had you. आता हे काय आहे? फोन. फोनसाठी आपण काय वापरतो? फोन करणे, कॉल्ड. फोन हे काय आहे? कॉल्ड. फोनसाठी आपण कॉल्ड वापरणार आहोत आणि ऑब्जेक्ट आहे मला. मला साठी आपण वापरतो मी आणि शेवटी मग question mark. How many times had you called me म्हणजे तू मला किती वेळा फोन केला होतास, अशा प्रकारेचं मग इंग्रजीमध्ये हे ट्रान्सलेशन होणार आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, माझा मोबाईल कोणी घेतला होता? बघा, आपल्याला आपला फोन दिसला नाही आपल्या ठेवलेल्या जागेवर, मग आपण लगेच म्हणतो की माझा मोबाईल कोणी घेतला होता, इथे होता तर. तर आता इथे प्रश्नार्थक शब्द आहे कोणी. कोणीसाठी आपण हू हा शब्द वापरत असतो, म्हणून या प्रश्नाची सुरुवात आपण कशाने करणार आहोत? हू. त्यानंतर आपण काय घेणार आहोत? हॅड. सहाय्यकारी क्रियापद हॅड. Who had. आता इथे त्याच्या हॅड घेतल्यानंतर आपल्याला सब्जेक्ट घ्यायचा असतो, पण इथे सब्जेक्ट नाही आहे, म्हणून आपण डायरेक्ट क्रियापदाचे तिसरे रूप घेणार आहोत. घेतला, घेणे, त्याला आपण टेक असं इंग्रजीमध्ये शब्द वापरत असतो. तर आता त्याचा तिसरे रूप आपल्याला घ्यायचं आहे. Take first form, took second form आणि टेकन हा थर्ड फॉर्म असतो. टेकन, हू हॅड टेकन आणि शेवटी मग ऑब्जेक्ट घेणार आहोत माझा मोबाईल, त्यासाठी आपण वापरतो माय मोबाईल आणि सर्वात शेवटी मग आपण देत असतो question mark. Who had taken my mobile म्हणजेच माझा मोबाईल कोणी घेतला होता. मग तुम्ही इंग्रजीतून असं विचारू शकता, who had taken my mobile. तर मोबाईलच्या ऐवजी तुम्ही इतर कोणतीही वस्तू इथे वापरू शकता आणि अशा प्रकारे मग प्रश्न बनवू शकता. मोबाईलऐवजी पुस्तक असेल, वॉलेट असेल, काही पण तुम्ही इथे वापरू शकता. त्यानंतर नेक्स्ट बघा, तो बसने कुठे गेला होता? बघा आता आपल्याला दिसलं कोणी बसमध्ये जाताना, मग आपण लगेच घरी आल्यावर विचारतो की तो बसने, किंवा तो आल्यानंतर आपण विचारतो की तू बसने कुठे गेला होता, किंवा दुसऱ्याला विचारलं तर आपण म्हणतो तो बसने कुठे गेला होता. आता इथे बघा, सर्वात आधी आपल्याला प्रश्नार्थक शब्द कोणता आहे इथे? कुठे. आता कुठेसाठी आपण काय शब्द वापरतो प्रश्नार्थक शब्द? तर व्हेअर. त्यानंतर होतासाठी आपण वापरणार आहोत हॅड, व्हेअर हॅड. नंतर आपण वापरणार आहोत कर्ता. कर्ता आहे तो, तोसाठी आपण इंग्रजीत ही वापरतो, वेअर हॅड he. नंतर क्रियापद बघायचं आणि त्या क्रियापदाचं तिसरं रूप आपल्याला आता मग इथे वापरायचं आहे. गेला म्हणजे जाणे. जाणेसाठी आपण गो हा शब्द वापरतो, तो व्ही वन फॉर्म आहे, बेस फॉर्म आहे. आणि व्ही टू फॉर्म आहे गोचा वेंट, आणि व्ही थ्री फॉर्म असतो gone, G O N gone, गेला. वेअर हॅड he gone. आता कशाने? ऑब्जेक्ट आहे बसने, म्हणून आपण इथे बाय बस असं लिहिणार आहोत. बाय बस म्हणजे बसने. आता बसऐवजी तुम्ही इथे दुसरंही व्हेकल वापरू शकता, कार किंवा बाईक, असं काही पण तुम्ही वापरू शकता. Where had he gone sorry where had he gone by bus म्हणजे तो बसने कुठे गेला होता, अशा प्रकारे. त्यानंतर नेक्स्ट बघा, तू कधी आला होतास. हे बघा, तू कधी आला होतास. आता इथे प्रश्नार्थक शब्द आपल्याला कधी हा दिसतो आहे, म्हणजेच कधीसाठी आपण काय शब्द वापरतो इंग्रजीमध्ये? When. When. त्यानंतर आपल्याला काय वापरायचं आहे? हॅड हे सहाय्यकारी क्रियापद वापरायचं असते. त्यानंतर आपल्याला सब्जेक्ट घ्यायचा असतो, कर्ता घ्यायचा असतो. कर्ता कोणता आहे मग या प्रश्नामध्ये? तू. तूसाठी आपण इंग्रजीमध्ये यू वापरतो, when had you. आणि मग क्रियापद कोणतं आहे? आला, येणे. त्यासाठी आपण कम हा शब्द वापरतो. मग कम हे व्ही वन फॉर्म आहे, केम व्ही टू फॉर्म आहे आणि परत कम हा व्ही थ्री फॉर्म आहे, तो आपण इथे घेणार आहोत. ऑब्जेक्ट नाही आहे म्हणून शेवटी आता क्वेश्चन मार्क इथे आपण देणार आहोत. When had you come, तू कधी आला होतास. मग त्याचं इंग्रजीमध्ये तुम्ही असं विचारू शकता, when had you come, अशा प्रकारे. त्यानंतर नेक्स्ट बघा, ते कधी निघाले होते. बघा आता याच्यामध्ये सुद्धा आता प्रश्नार्थक शब्द मग कोणता आहे? कधी. आता कधीसाठी परत आता आपण इथे व्हेनच वापरणार आहोत. व्हेन नंतर हॅड सहाय्यकारी क्रियापद होतेसाठी, आणि नंतर आपल्याला कर्ता म्हणजे सब्जेक्ट घ्यायचा असतो. कर्ता काय आहे? ते. तेसाठी आपण इंग्रजीमध्ये दे वापरतो. त्यानंतर क्रियापद पाहायचं, क्रियापदाचे तिसरे रूप आपल्याला वापरायचं आहे म्हणून आपण इथे क्रियापद बघणार आहोत, निघाले. आता निघणे ल्यू हा शब्द वापरतो आपण आणि त्याचा तिसरा फॉर्म आपल्याला वापरायचा आहे, तो आहे लेफ्ट.
आणि शेवटी मग काय देणार आहोत? क्वेश्चन मार्क म्हणजेच प्रश्नचिन्ह. When had they left म्हणजे ते कधी निघाले होते, असं जर तुम्हाला विचारायचं असलं कोणाला तर तुम्ही इंग्रजीतून मग असं विचारू शकता, when had they left. अशा प्रकारे हे स ही सर्व जे प्रश्न आहेत ते कोणत्या काळातील आहे? तर pastperfecttense म्हणजेच काय, तर पूर्ण भूतकाळातली आहे. बघा आता नेक्स्ट बघा, तुम्ही कसे भेटला होता? बघा हाच प्रश्नसुद्धा आपण विचारत असतो केव्हा केव्हा की तुम्ही कसे भेटला होता. मग आता या प्रश्नामध्ये कसे हा प्रश्नार्थक शब्द आहे. मग आता कसे, कसा, कशी यासाठी आपण कोणता शब्द वापरत असतो इंग्रजीमध्ये? हाऊ. त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद हॅड्स होतासाठी आपण हॅड घेत असतो. How had. नंतर काय घ्यायचं आहे? कर्ता. कर्ता कोणता आहे? तुम्ही. मग तुम्ही किंवा तूसाठी आपण यू वापरत असतो. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे क्रियापदाचे तिसरे रूप. मग आधी आपण क्रियापद बघायचं. क्रियापद कोणतं आहे? भेटला. भेटणे म्हणजे मीट, आणि त्याचं तिसरं रूप आपल्याला इथे घ्यायचं आहे ते आहे मेट. नंतर शेवटी क्वेश्चन मार्क, ऑब्जेक्ट नाही आहे. How had you met, तुम्ही कसा तुम्ही कसे भेटला होता किंवा तुम्ही कसे भेटला होता किंवा तू कसे तू कसा भेटला होता असं जरी असलं तरी हेच येणार आहे, how had you met अशा प्रकारे. त्यानंतर नेक्स्ट बघा, तू कार कधी चालवली होतीस? हे बघा हा प्रश्नसुद्धा आपण विचारत असतो बऱ्याच वेळा. एखाद्याला आपल्याला असं वाटतं की याला कार चालवता येत नसेल, पण तो म्हणतो हो हो मी चालवतो चालवतो. मग आपण विचारतो तू कार कधी चालवली होतीस, विचारू शकतो आपण असं. मग आता इथे प्रश्नार्थक शब्द कोणता आहे? कधी. मग कधीसाठी आपण काय वापरतो? When. When हा शब्द इंग्रजीमध्ये वापरत असतो. व्हेन नंतर आपल्याला घ्यायचं असते सहाय्यकारी क्रियापद, भूतकाळ असल्यामुळे हॅड, पूर्ण भूतकाळ असल्यामुळे हॅड वापरतो होतीसाठी. त्यानंतर काय घ्यायचं असते आपल्याला तर कर्ता. कर्ता कोणता आहे? तू. तूसाठी आपण परत इथे काय वापरतो? You. When had you. त्यानंतर आपल्याला क्रियापद बघायचं आहे, चालवणे, कार चालवणे. त्यासाठी म्हणजे ड्राईव्ह हा शब्द आपण इंग्रजीमध्ये वापरत असतो. तर ड्राईव्ह हा व्ही वन फॉर्म आहे, D R O V drove हा व्ही टू फॉर्म आहे आणि व्ही थ्री फॉर्म आहे driven, D R I V E N, driven. When had you driven, आता ऑब्जेक्ट काय आहे? कार. म्हणून आपण शेवटी इथे काय घेणार आहोत? एक कार, आणि शेवटी मग question mark. When had you driven a car, Tu car कधी चालवली होतीस असं जर विचारायचं असलं तर तुम्ही इंग्रजीमध्ये विचारू शकता, when had you driven a car अशा प्रकारे. तिने मोबाईल का वापरला होता असा नेक्स्ट प्रश्न आहे. आता इथे का हा प्रश्नार्थक शब्द आहे, कासाठी आपण वापरत असतो वाय.
नंतर घ्यायचं असते होतासाठी हॅड हे सहाय्यकारी क्रियापद. त्यानंतर आपण काय घेत असतो? कर्ता. कर्ता आहे तिने. तिनेसाठी आपण शी वापरत असतो. व्हाय हॅड शी का वापरला होता? व्हाय हॅड शी आणि वापरला हे क्रियापद आहे यूज, यासाठी इंग्रजी शब्द आपण वापरत असतो. मग यूजचं थर्ड फॉर्म घ्यायचा आहे used. Why had she used आणि ऑब्जेक्ट आहे मोबाईल, म्हणून आपण शेवटी इथे काय लिहिणार आहोत? मोबाईल. शेवटी मग question mark. Why had she used mobile? तिने मोबाईल का वापरला होता? अशा प्रकारे मग तुम्ही इंग्रजीमध्ये त्याचं ट्रान्सलेशन करू शकता. तर अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पास्ट परफेक्ट टेन्स म्हणजेच पूर्ण भूतकाळामध्ये डब्ल्यू एच क्वेश्चन कसे विचारले जातात इंग्रजीमध्ये स्ट्रक्चरनुसार ते शिकलो आहोत. मागच्या दोन तीन व्हिडिओमध्ये आपण येस नो टाईपचे क्वेश्चन पाहिले, पूर्ण वर्तमान काळातले, पूर्ण भूतकाळातले, त्यानंतर डब्ल्यू एच क्वेश्चन पाहिले पूर्ण वर्तमान काळातले आणि आजचा हा व्हिडिओ आहे पूर्ण भूतकाळातला डब्ल्यू एच क्वेश्चनवरती. तेव्हा आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आणि आणखी एक महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा.